Nagpur पोलिसांनी पुन्हा एकदा जनतेचा त्यांच्यावरचा विश्वास बळकट केला आहे. शनिवारी कळमना पोलीस ठाण्यात झालेल्या कार्यक्रमादरम्यान झोन पाच अंतर्गत येणाऱ्या सर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत हरवलेले शेकडो मोबाईल फोन्स त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले आहेत.
Nagpur शहरातील कळमना पोलीस ठाण्याअंतर्गत शनिवारी आयोजित एका विशेष कार्यक्रमात हरवलेले मोबाईल फोन त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. झोन क्रमांक पाच मधील सर्व पोलीस ठाण्यांतर्गत गेल्या तीन महिन्यात सुमारे एकशे ब्याण्णव हरवलेले मोबाईल फोन शोधून त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. या सर्व मोबाईल फोनची एकूण किंमत अंदाजे चाळीस लाख रुपये आहे. मोबाईल ट्रेसिंग ऑपरेशन दरम्यान पोलिसांनी अठ्ठावीस प्रकरणात एफ आय आर नोंदवले आणि तेहतीस प्रकरणात आरोपींना अटक केली. या पोलीस कारवाईमुळं अनेक मोबाईल फोन मालकांना मोठा दिलासा मिळाला आहे. ज्या लोकांनी त्यांचे मोबाईल फोन परत मिळण्याची आशा सोडली होती, त्यांना देखील फोन परत मिळाल्यानं ते आनंदी झाले आहेत. मोबाईल मालकांनी देखील Nagpur पोलिसांचे आभार मानले.
मेरा मोबाइल ऑटोमेटिक चौक ओबेरॉय पैलेस लॉन से हुआ था, जहाँ मैं जॉब करती हूँ। वहाँ पे चार्जिंग पे रखा था तो फ़ोन किसी ने चुरा लिया था, तो मुझे एक साल बाद मिला है फ़ोन।
पण यांच्या कठोर मेहनतीमुळे, कारण की इतक्या इझिली कोणती वस्तू मिळत नसते, त्यांनी खूप परिश्रम केलेला आहे. कारण की आपण फोन हरवल्यानंतर फोन आपला कुठे जाईल याची काही शाश्वती नसतात. तर त्यामुळे मी संपूर्ण माझ्या वतीने आणि संपूर्ण नागरिकांच्या वतीने Nagpur शहर पोलीस अधिकाऱ्यांचे धन्यवाद मानतो.
तर नागरिकांना जलद न्याय आणि दिलासा मिळावा म्हणून भविष्यातही अशी कारवाई सुरूच राहील, असं पोलिसांनी स्पष्ट केलं.
जो वापिस हमारी टीम्स जो है पुलिस स्टेशन के ए सी पी है, सीनियर पी आईज है और हर पुलिस स्टेशन में जो मिसिंग पथक है हमारा, इस पे डेडिकेटेडली काम करता है। उनकी मेहनत की वजह से लगभग एक सौ बानवे, एक सौ बयानवे मोबाइल हमने पिछले एक तीन महीने में रिकवर किए हैं और आज वो सारे मोबाइल्स हम उनके ओरिजिनल ओनर्स को वापस कर रहे हैं। शक्यता उसमें रहती है, तो जैसे आप मोबाइल पुलिस स्टेशन में जाते हो तो वो तुरंत ब्लॉक कर दिया जाता है और उसका अगर कोई इस्तेमाल करने चाहिए फ्यूचर में तो हमें वो नोटिफिकेशन भी आता है और उसी से हम रिकवर भी करते हैं। तो मेरा यही एक सबसे विनती रहेगी और आह्वान रहेगा कि अगर गुम होता है या चोरी जाता है तो तुरंत पुलिस को इसकी खबर करे और फिर हम आगे की कार्रवाई इसमें करेंगे।